श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आज मी आलो होतो शिरोळमध्ये असलेल्या भोजनपात्र मंदिरमध्ये. साक्षात नरसिंह सरस्वती स्वामी महाराज भिक्षा मागण्याकरता ह्या ठिकाणी येऊन गेले होते. त्या ठिकाणचं मी दर्शन घेण्यासाठी मी आलो होतो शिरोळमध्ये असलेल्या भोजनपात्र मंदिरमध्ये.
आलो मी हा प्रसाद घेऊन.
पालखीच्या सोहळ्यात असताना एवढं समाधान आणि भारी वाटालतं.
दशरथा दशरथा घे पाय सदा पाय सदा हा माझा सन्मान. दशरथा तव यज्ञाची होय सांगता तृप्त जाहल्या. दशरथा घे पाय सदा पाय सदा.
हाती धनुष्यबाण जवळी श्रीराम श्रीराम श्रीराम.
आज प्रसादाला केळ आणि पेढा होता. हा बारका मुलगा खोबऱ्याचा प्रसाद वाटत होता.
महाराजांचं दर्शन झाल्यानंतर मी शिरोळमधले जागृत देवस्थान म्हणजे बुवाफन महाराजांचे दर्शनही घेतलो. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.